नमस्कार मैत्रिणींनो, मी आहे अश्विनी. अश्विनी फॅशन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. बहिणीला बाळ झालेला आहे, मग लंगोट तर शिवायलाच पाहिजे ना, टेलर मावशी असल्यामुळे. चला तर मग आता आपण बहिणीच्या बाळासाठी लंगोटी शिवायला तयार करूया. 17.5 इंच रुंदी आहे आणि 15.5 इंच उंची आहे. आजीच्या लुगड्याचा कापड आहे हा. अशा प्रकारे चौकोनी कापड आपण फोल्ड करून घेतलेला आहे, मध्यभागी त्रिकोणी फोल्ड केलेला आहे. उलटा सोयसा चेक करायचा आहे. अगदी सोपी पद्धत आहे ही लंगोट शिवण्याची छोट्याशा बाळाला. पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे असे लुगड्याचे लंगोट जे असतात ते लवकर वाळतात, त्यामुळे असे लंगोट तुम्ही पण छोट्या बाळाला ट्राय करा. माझ्या बहिणीला बाळ झालेला आहे, त्यामुळे मी असे हे लंगोट शिवलेले आहेत. तर 17 इंच रुंदी आणि 15 इंच उंची ह्याची आपण घेतलेली आहे आणि मध्यभागी त्रिकोणी आकार दिलेला आहे याला. आता सर्व बाजूंनी आपल्या ह्या त्रिकोणी आकारावर शिलाई करून घ्यायची. तिन्ही बाजूंनी व्यवस्थित शिलाई करून घ्यायची, जेणेकरून छोट्या बाळाला अशी लंगोट घातल्यावर धागे वगैरे त्याचे निघत नाहीत किंवा बाळाच्या पायामध्ये अडकत नाहीत. त्यामुळे अशी लंगोट शिवणं खूपच गरजेचं असतं. या ठिकाणी थोडीशी जागा सोडून आपण शिलाई बंद केलेली आहे. पाहू शकता एवढी आपण जागा सोडलेली आहे. आता एक्स्ट्राचा जो आपला कापड राहिलेला आहे शिलाईच्या बाहेरचा ते कट करून घ्यायचा आणि ही वरतून जी शिलाई केलेली आहे त्याला व्यवस्थित मध्ये फोल्ड करायचे. अशा पद्धतीने बाहेर काढून घ्यायचा मधला भाग. मस्त कॉटनचा सुती कपड्याचा लुगडा आहे आणि पावसाळ्यामध्ये असे छोटे छोटे लंगोट बाळाचे लवकर सुकतात, त्यामुळे नक्कीच तुम्ही पण शिवू शकता. अशा पद्धतीने पूर्ण आपण बाहेर काढून घेतलेले आहेत. जे कॉर्नर आहेत ते व्यवस्थित बाहेर काढायचे. अशा पद्धतीने कुठल्या टोकदार वस्तूने पण तुम्ही याचे कॉर्नर बाहेर काढू शकता.
अशा पद्धतीने आपण दोन्ही साईडचे कॉर्नर बाहेर काढलेले आहेत आणि ज्या ठिकाणी शिलाई आपण कमी केली होती द्यायला त्या ठिकाणी असं फोल्ड करायचं आणि वरतून थोडीशी शिलाई करून घ्यायची. आता याच्यावरती आपण थोडीशी शिलाई करून घेऊया. पाहू शकता अगदी व्यवस्थितपणे आपले हे त्रिकोणी आकार आलेले आहेत. अशा पद्धतीने कुठली पण थोडीशी टोकदार वस्तू घेऊन ह्याचे जे कॉर्नर आहेत ते व्यवस्थित बाहेर काढायचे. लुगड्याचा कापड आपण घेतलेला आहे आणि त्याचे दोन्ही साईडचे काट आपण काढून टाकलेले आहेत. तर अशा पद्धतीने ज्या ठिकाणी राहिलेले आहे त्या ठिकाणी थोडीशी शिलाई करून घेऊया. 2 ते 3 इंच अंतर इतकी आपण शिलाई ठेवली होती बाकी, कारण आपल्याला हा कापड फोल्ड करून बाहेर काढायचा होता त्यामुळे. तर अशा पद्धतीने अगदी कमी वेळामध्ये छोट्याशा बाळासाठी आपण लंगोट शिवून या ठिकाणी तयार केलेले आहेत. तुमच्याकडे पण छोटंसं बाळ असेल तर तुम्ही अशा प्रकारचे लंगोट त्या बाळासाठी शिवू शकता किंवा पैसे घेऊन पण शिवून देऊ शकता कस्टमरला. तर मग आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि Ashwini fashion या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर काही प्रश्न असतील तर ते कमेंट करून विचारा. तुमच्या कमेंटचा मी नक्की उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. अश्विनी फॅशनला सबस्क्राईब करून घ्या. भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा, तोपर्यंत धन्यवाद.